वंदन तुझला रंगदेवते, वंदन तुझला रंगदेव.
व्याजानं काढून देऊन दे ते पैसे, जा. अशा शिकणीवाल्या पोराला नाही थांबवावा. बरं, काय म्हणते सगळ्यांनी?
काही तर नाही.
चांगला अभ्यास करतो रे बाबा, पहिलेच सांगतो. मोठ्या मेहनतीनं एक एक घामाचा थेंब जिरवू जिरवू एक एक पैसा जमा करतो ना मी, हा? आता ते व्याजाचं मी भरून घेईन, पाहिन घेईन, पण चांगला शिकतो आणि नोकरीवर लागतो भाऊ पहिले.
हो दादा.
हा.
तू त्याची काळजी करू नको.
हा.
मी चांगला शिकीन. तुम्ही जे एक एक रुपया देता, हा, त्यांचा एक एक कण मी चुकता करेन.
वा, शाबास. भाऊ असा होता असा. आलो दुर्गे, लवकर आण. मुक्काम करशील ना?
नाही का, मुक्काम नाही, मग अभ्यास करायचा आहे ना. पेपर जवळ आहे.
अरे, अरे.
घ्या भाऊजी.
त्या वालद्याला माहित आहे का?
चांगले शिका.
हा.
यायचे नको आहे का? कोणत्या फालतूच्या फालतू गोष्टी सांगतात. चांगले शिका, चांगला अभ्यास करा.
शिकला.
हो बापा, काही सांगा नको. खूप भाव आहे ना, आपल्या भावाच्या ड्युट्या लागल्यावर भलं करून दिला आहे.
अहो, याने नोकरी बिकरी लागली का नाही, हा, तुझे तर विचार कर, आपल्या घरची परिस्थिती बदल, हे झोपडी बदल, घर बदलवून आपल्याला सुखामध्ये ठेवल तो, आपल्या पोराला आपल्यासारखा शिकवल तो.
स्वप्नच पहा तुम्ही दिवसा. तुम्हाला माहित कसं आहे दुनिया कशी मतलबी आहे तर?
कशी आहे, कशी आहे?
आपला काम झाला झाला. राय तुम्ही इकडे.
हो. दिवसभर असा वाऱ्या वाऱ्या फिरते. हा? आता शाळेत बिळेत जात जा ना, तू मामा शाळेत बिळेत जात जा.
वस्तीवर जाते तर जोरात बोंबलते आणि येते, येते बोलायला का झालं त्याला घरी?
हा.
हा?
हो, हो, तिकडे ठरवते.
वस्तीवर, वस्तीवर जाते.
हा? हो का, मी काय म्हणतो, शाळेत बिळेत जात जा, चांगला शिकजो ना दोन वर्ग का? हा? आता आमची जिंदगानी तर गेली का? हा काय का धरून आणते तो?
चांगल्यापणाने.
आमची जिंदगानी गेली वाऱ्यावर, या गावून त्या गावी, त्या गावून त्या गावी हिंडण्यामध्ये. पण तू कायले आपला भविष्य खराब करते? हा? शिकजो का नाही शाळा?
या शिकजो ना, शिकशील तर कसं तरी पोट भरेल.
ए, नाही ना मम्मी, मी शिकीन नाही, नाही म्हणजे नाही.
बाबा.
तू शाळेत पाठवलं तरी मी त्या वस्तीवर लग्न भितावर जाईन, त्या गोंदियाच्या ट्रेनमध्ये पडीन, लक्षात ठेव.
अरे बाबा, बाबा, बाबा. अरे बाबा, ट्रेन मध्ये नको पडू मा, असा नको करू. म्हणून तर म्हणतो.
पोराला आता चालत पण शाळेत गेला पाहिजे लेकरू.
बाबा, हा तिकडं जाऊन परत कुठे दौडाल म्हणजे का आपल्याला पोरगा होईल कुठून दुसरा?
दवडला तर दवडू दे, पण शिकला पाहिजे. शिकून सवरून दवडला तर वापस येईल गावाला, नाही तर कसा वापस येईल?
हा वंशाचा लिहिता वाचता.
लिहिता वाचताच नाही येत तर.
पण तुमचं नाव आहे तुम्ही बहुत शाळेमध्ये?
मी शेजारच्या गावामध्ये मास्तर आहे.
आमच्या वस्तीच्या बाजूला?
हा.
अच्छा, हा, हा.
बाजूलाच आहे.
हो, हो, हो. तर म्हणजे कसे काय आले? काही जनगणना गिनगणना घेता का?
जनगणना नाही, तो तुमचा सुभ्या आहे ना, सुभ्या.
हा हा, आमच्या सुद्धा हा.
तो पारावर इकडे तिकडे गावात वस्तीवर नुसता उन्हाटक्या करत राहते, फिरत राहते. मग बघा मंगेशराव, मी या गावात आलो ना तेव्हापासून एकही मुलगा आणि मुलगी शिक्षणापासून वंचित ठेवलं नाही.
अच्छा.
म्हणजे यायला सांगतो ते ऐकतच नाही.
हा सुभ्या तुमचा फिरत राहते. आता मला सांगा, तुमची जिंदगानी सगळी याच्यातच गेली, सगळी राबराब राबण्यात गेली.
हो. हो.
हा, मग त्याच्या जीवनाचं वाटोळं कशाला करताय? शिकू द्या ना त्याला शाळा का?
तेवढ्या दिवसाचे सांगतो यायला का नाही पोराला शाळेत पाठवा म्हणून. ज्या बोलावून आणतो मी सुभ्याला बोलावून आणतो आता.
नाही, मला एक सांगा अजी, आता त्याला शाळेत पाठवलाही असता, हा?
बरं, हा.
पण आमच्यासारख्या गरीब भटक्या माणसाच्या पोराला शिक्षण देऊन का करायचं आहे का? नाही शिकून का साहेब गिहेब बनल का तो?
अरे बाबा, नाही साहेब जरी बनला ना तरी तुमच्यासारखा अडाणी तर राहणार नाही ना तो, बरोबर आहे की नाही का?
हा.
आणि मला सांगा, राहिला त्याला शिकवण्याचा प्रश्न, तर सरकार मोफत शिक्षण देतेच ना. आता
म्हणा बाबा.
मोफत?
तुम्हाला माहित आहे का, आता RTE 2009चा कायदा आहे.
हो.
त्या कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की प्रत्येक पोरगं शिकलंच पाहिजे 14 वर्षापर्यंतचा.
अच्छा. पण नाही शिकला तर?
नाही शिकलं तर तुम्हालाही दंड आहे, कारण त्या राज्यघटनेमध्ये तशी तरतूद आहे.
अरे बाबा,
आपल्या पालकांना सुद्धा त्याला शिकवणं कर्तव्य आहे.
सांगला तुला दारू पेतो म्हणून.
तुला अक्कल नसा, अक्कल नसा तुला बिलकुल.
हा
काहून त्या झाडाखाली तो खात्याच्या इसण्या नाही का, त्याच्या बापाचा भूत राहते.
हा. अरे बापा,
काल मी पकडत धुवायला तळ्यावर बाया गोष्टी करत होत्या, पण तुला कोण सांगत?
नाही.
तू ऐकतस का?
अहो, बायकाची जात माहित आहे का तुले? हा, चालली सेमी सारखी चबऱ्या चबऱ्या करत, त्याले का समजते बायकाला?
हो, तू ऐकत असाच करतेस, तू आपल्याच मनाला लावतेस.
कोटी या जमान्यामध्ये भूतगीत राहते का हो? भूताला तर असा पछाडून ठेवतो मी.
आहे अतृप्त आत्मा.
मला कसं कसं भूत झोमल पडतोस सांग. बाई राशी भारी आहे, भूत झोमूच नाही सकत.
बाकी त्याला भविष्य यायचं
आणि तू म्हणतेस ना, ठीक आहे, मी नाही बाबा नाही जावायचे तिकडे झाला, पण तू काळजी करू नको. हा, आम्ही येतो वस्तू. आणि हो, संध्याकाळी भाजी काही करशील?
करीन काही चून नाही तो वड्या गिड्या.
या चून कुठला का सांगू आता या तोंडाला.
बाबा चून वड्यात विटॅमिन आहे.
आज शाळेत
तिथं पास तर होतोय पण जिथं तिथं पैसा मागतोय. अरे अपयश माझ्या पदरी येतो, त्याचं काय?
अरे म्हणून एवढ्यातच खचून गेलास तू? हा?
अरे दादा, खचून नाही गेलो. अरे जेव्हा जेव्हा मी खचलो तेव्हा तेव्हा ताकदीने उभा झालो. पण काय करू रे, सांग ना, माझ्या आईला आणि माझ्या दादाला किती स्वप्न बघितले होते.
अरे हे बघ श्याम, अरे माणसाच्या जीवनामध्ये संकट येत असतात, ते त्यांची परीक्षा घेण्यासाठी. म्हणून एवढ्यातच हार मानून तू स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करतोयस.
अरे हो, परीक्षा घेण्यासाठी, पण एवढी मोठी परीक्षा का माझी, का जी माझ्या जीवावर आली? सांग ना दादा.
होय होय, हे मला सगळं कळतंय, पण जर का तू जर आत्महत्या केलीस तर त्या म्हातारी आईचं काय होणार? का सांग ना. अरे जिने तुला 9 महिने 9 दिवस उदरात ठेवलंय, वाढवलं, शिकवलं, लहानाचे मोठं केलं, त्या म्हाताऱ्या आईचं काय होईल याचा जरासाही विचार केला नाही.
लोकांना सांगतोय, होय, सांगतोय मी लोकांना, सांगतोय, ऐका ऐका. अरे या जमिनीच्या तुकड्यासाठी यांनी मला जिवंत गाडलं, मला न्याय मिळालाच पाहिजे. या अन्यायावर मात केलीच पाहिजे. बाबा, अरे पण मी काहीच नाही केलं ना तुला, मी काहीच नाही केलं, नाही केलं काहीच. ठीक आहे, याच्यानंतर नाही पिणार रे बाबा दारू, नाही पिणार, नाही पिणार.
मंग्या,
पप्पा उठ ना, आता मी कोणाला पप्पा म्हणेन. पप्पा उठ, उठ.
मंग्या, मंग्या, उठ. मंग्या, काय झालं रे? कसा नीट पडलास माझ्या लेकरा. मंग्या, दुर्गे, दुर्गे पाणी आण ना, दुर्गे पाणी आण ना.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Naatukala Entertainment & News चॅनलमध्ये. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ आयोजित 70व्या नाट्य महोत्सवात आजचं नाटक जे सादर झालेलं आहे नागपूर केंद्रावर ते म्हणजे फेर दैवाचा. लेखक आणि दिग्दर्शक आहेत श्रीकांत तुमसरे. तर नाटक झालेलं आहे सादरीकरण, तर कलावंत टीम आणि दिग्दर्शक लेखकांशी आपण संवाद साधूया. तुम्हीच लिखाण केलेलं आहे, तुम्हीच दिग्दर्शन केलं आहे, अभिनय पण केलेला आहे या नाटकाचं. तर काय सांगाल, कसं काय याचं कथा आहे आणि कशा पद्धतीने तुमची तालीम झाली या नाटकाची?
तर सदर नाटकाचा जो कथानक आहे की जे भटक्या जातीतील जे लोकं असतात की आपली झोपडी घेऊन या गावून त्या गावी फिरतात, तर असे बहुतांश लोक आहेत की जे शिक्षणापासून वंचित आहेत, शिक्षणाच्या संधी त्यांना मिळत नाही, व्यसनाधीनता वाढलेली आहे. तर या नाटकाच्या स्वरूपानं आपल्याला एवढंच सांगायचं होतं की समाजामध्ये पसरलेली जी व्यसनाधीनता आहे किंवा मग जो अशिक्षितपणा आहे तो दूर झाला पाहिजे. कारण आज जग चंद्रावरती जात आहे आणि त्या हिशेबानं शिक्षणाच्या योग्य त्या संधी साधून आपण पुढे पुढे जायला पाहिजे आणि यशोशिखर गाठायला पाहिजे.
अच्छा.
ह्याच याच्या मागच्या. आणि या नाटकासाठी प्रॅक्टिस म्हणून माझी पत्नी त्रिवेणी तुमसरे, माझी त्याला काय म्हणता येईल आकाळ सासू म्हणजे हिची मोठी बहीण आणि ते साडूभाऊ, माझे मित्र निलेश पोटफोडे, अतुल कांतोडे आणि जो बालकलावंत म्हणून होता माझा मुलगा, यांनी आपल्या परीपरीनं भरपूर मेहनत घेतलेली आहे आणि याची प्रॅक्टिस आम्ही स्वतः घरी वगैरे केलेली आहे. आणि अशा बेतानं हा एकंदरीत कार्यक्रम.
काय सांगाल तुम्ही, कसं काय वाटलं तुम्हाला?
खूप चांगलं वाटलं आम्हाला इथे बोलवून एक काम करण्याची संधी दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हो, आम्हाला पण कसं आमच्या इथे प्रेक्षक वर्गांनी आमचा कार्यक्रम बघितला त्याबद्दल बरं वाटलं. धन्यवाद.
आम्ही हे सगळं लहानपणापासून पाहतो ॲक्च्युली आणि आमच्या रक्तातच आहे असं म्हटलं तरी चालेल तुम्ही, पण एवढ्या मोठ्या स्टेजवर हे सगळं म्हणजे आम्हाला चान्स मिळणं हे फार मोठी भाग्याची गोष्ट आहे आमच्यासाठी. Thank you.
बोला, घ्या लवकर पटपट.
आज इथं जे आम्हाला मिळालं प्रतिसाद त्यांचा आम्ही फार फार आभारी आहोत. त्याचप्रमाणे आम्हाला ज्यांनी इथपर्यंत आणलं आम्ही त्यांचेसुद्धा फार फार आभारी आहोत. म्हणजे आमचे सर श्रीकांत सर तुमसरे, आमचे मार्गदर्शक आणि आमचे वंजारी सर यांच्यासुद्धा आम्ही आभारी आहोत.
ज्यांच्यामुळे आम्ही या इथपर्यंत पोहोचू शकलो आहे असे वंजारी साहेब आणि आमचे गुरु श्रीकांतजी तुमसरे सर यांच्यामुळे आम्ही या स्टेजपर्यंत आज पोहोचू शकलो. खूप आनंद झाला. धन्यवाद.
धन्यवाद. बोलायचं
बोलू.
खूप आनंद झाला मला नाटक करण्यात.
अजून काही?
अजून
कसं वाटलं?
चांगलं वगैरे वाटलं. नाटक करण्यात खूप आनंद झाला व छान पण वाटली नाटक.
धन्यवाद.
धन्यवाद.
चला, नाटक झालेलं आहे, आता रिझल्टची वाट आहे, तर तुम्हाला सगळ्यांना त्याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much sir. Thank you, thank you.